सध्या जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील मांगे येथील एका तरुणाचा व्हिडिओ व्हायरल होतोय. हा तरुण काय म्हणतो तो शेवट बघा. शॉर्टकट मार्गाने घरी जाण्यासाठी थेट पुराच्या पाण्यात तो उडी मारतो. गणेश पुंडलिक कोडे असं या तरुणाचं नाव असून मला शॉर्टकटने घरी जायचं होतं म्हणून मी या पाण्यात उडी मारली असं तो सांगत आहे. पण पुराच्या पाण्यात स्टंट करणे अनेकदा आपल्या जीवावर बेतू शकते. तर पुराच्या पाण्यात वाहून गेल्याच्या अनेक घटना आपण पाहिल्या असतील. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओवर अनेकांनी मजेशीर कमेंट केल्या आहेत. यमराज सुट्टीवर होते वाटते. गणेश भाऊ तर शॉर्टकट मारून घरी गेल्या, पण तुम्ही काळजी घ्या, रेल्वेच्या आत तेथून निघा, नाहीतर तुम्हाला पण गणेश भाऊंच्या मागे जावं लागेल, याला म्हणत अशा कमेंट केलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात
घरी पोचले.
आणि मला असं वाटलं की बा आपलं घर आहे म्हणून मी आलो.
असं आहे ना?
व्हायरल होत असून अनेकांनी व्हिडिओ
हां हां.
जेवण का आहे आणि मी बरं या विषयाने मी शॉर्टकटमध्ये आलो.
शेअर केलेला आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.